नमस्कार, मी बळीराम खटके. आज अ, खरं तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की एबीपी माझाला एक बातमी पाहिली की जे अ, धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना या राज्यातील नामांकित शाळेत प्रवेश मिळण्याबाबतची आज एबीपी माझाला बातमी पाहिली. खरं तर एबीपी माझाचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. मला आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला सांगायचं आहे की या बाबतीत आम्ही गेल्या पाच ते सहा महिन्यापूर्वापासून या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहोत. त्यामध्ये मी असल, दीपक बोराडे असतील, आमचे शारदाताई पांढरे असतील, अक्षय आटोळे असतील, आम्ही सहाय्यक संचालक जालना यांना चार चार दोन हजार पंचवीसला एक पत्र लिहिलं होतं. एकूण जालन्यामध्ये शाळा किती, विद्यार्थी किती आणि शाळेची स्थिती काय, त्या संदर्भात आम्हाला संचालकांनी उडवडीची उत्तर दिली. कुठली माहिती न देता त्यांनी शाळेसोबत आर्थिक हितसंबंध असल्याचं उघड केलं. मध्यंतरी पुण्याचे संचालक हे आता जालना जिल्ह्याच्या मिटिंगला आले होते. त्या संदर्भात आम्ही त्यांना भेटून, पुण्याच्या संचालकाला भेटून माननीय धनगर समाजाचं प्रमुख नेतृत्व माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना सुद्धा फोनवर बोलायला लावलं होतं. ही जालना जिल्ह्यात शंभर टक्के बोगस शाळा या जिल्ह्यात असून एकूण जालना जिल्ह्यात चाळीस शाळा आहेत. चाळीस शाळामध्ये पाच हजार सातशे पन्नास विद्यार्थी धनगर समाजात दाखवले. फक्त हे दाखवण्यासाठी धनगर समाजाचे आहेत. मात्र काही काही शाळेमध्ये तर इतका भयंकर विषय झाला. आम्ही मध्यंतरी मी दीपक बोराडेंनी काही शाळेचे स्टिंग ऑपरेशन केले, त्यामध्ये विद्यार्थी नाही, हॉस्टेलही नाही. आणि एक कुठली तरी लिमिट असली पाहिजे. सिंहगड नावाचं एक संस्था आहे, त्या सिंहगड नावाच्या संस्थेच्या मालकांनी जवळपास हजार ते अकराशे विद्यार्थी त्याच्याकडे आहेत. शाळा कुठं अवेलेबलच नाही. आम्ही ज्या स्टिंग ऑपरेशन केलं तेच आम्हाला धक्कादायक माहिती आपल्या आम्ही गेल्यानंतर आम्हाला लक्षात आली. आज एबीपी माझाची बातमी पाहिली. आम्ही या संदर्भात लोकायुक्तापर्यंत तक्रार केली की धनगर समाजाच्या गोरगरीब मुलांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे म्हणून आम्ही पुण्याच्या संचालकांना भेटलो, औरंगाबादच्या संचालकांना भेटलो, जालन्याच्या संचालकांना भेटलो, पण आम्हाला कुठूनही या बाबतीत, कारण यांच्या आर्थिक हितसंबंध असल्यामुळं आम्हाला त्याची माहिती भेटली नाही. पण तरीही आम्ही आमच्या माहि पद्धतीने माहिती काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही शाळेत जाऊन स्टिंग ऑपरेशन केले, त्यामध्ये धक्कादायक माहिती आमच्या समोर आलेली. एकीकडे शासन आमचे मुलं कुठेतरी अधिकारी बनावात, चांगल्या शाळेत शिकावात म्हणून शासन सवलती देतं आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ज्या एस टी आरक्षणासाठी लढाई लढतो धनगर समाज, त्या एस टी आरक्षण देता येत नसल म्हणून एस टी आरक्षणाच्या एस टीच्या सवलती देण्याचं काम या सरकारने केलं. पण त्याला आपण काय म्हणता येईल त्याला, त्याच्यावर या संस्था चालकांनी आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून संस्था चालकाला या संचालकाला हाताशी धरून सगळा याच्यामध्ये गोड बंगाल केलं आणि हजारो कोटीचा भ्रष्टाचार आहे, प्रत्येक वर्षी चाळीस कोटीचा भ्रष्टाचार आहे. याच्यातून अनेक मुद्दे सांगासारखे आहेत. खरं तर ह्या तक्रारी झाल्यानंतर आम्ही त्याला एक मी एक अर्ज केला की जो काही टप्पा आहे पेमेंट टाकाचा टप्पा, ही पेमेंट यांच्या शाळा पाहणी केल्याशिवाय टाकू नये. पण तरीही आमची तक्रार केल्यानंतर सुद्धा या संचालकांनी त्यांना पेमेंट दिलं. म्हणजे याच्यात आपण समजून घेऊ शकता, आम्ही त्यामध्ये बदनापूर असेल, शेलगाव असेल, बऱ्याच ठिकाणचे आम्ही स्टिंग ऑपरेशन केले. आणि त्या संदर्भात आम्ही उद्या ठीक अकरा वाजता जालना रेस्ट हाऊस चारशे अठ्ठ्याऐंशी रेस्ट हाऊसला मी, दीपक बोराडे, शारताई पांढरे, अक्षय आटोळे आम्ही सगळेजण मिळून उद्या एक पत्रकार परिषद घेऊन यामध्ये सगळे खुलासे करणार आहोत. तरी माझे या प्रशासनाला विनंती आहे की आमचा हा लढा जोपर्यंत या मुजोर संस्था चालकावर गुन्हे दाखल होणार नाही आणि यांच्याकडून दिलेलं पेमेंट जोपर्यंत रिफंड होणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा नक्की असाच चालू राहील. आपण सगळ्यांनी उद्या धनगर बांधवाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्या या पत्रकार परिषदेला यावं. मित्रांनो, या ह्या फायली बघा, ह्या फायलीमध्ये तुम्हाला लक्षात येतं शाळा किती, विद्यार्थी किती, पण ॲक्च्युली या ज्यास आम्ही ज्या स्टिंग ऑपरेशन केलं त्यास आम्हाला खूप मोठा याच्यातून धक्का बसला की आमच्या आमच्या मुलाला कुठेतरी शासन चांगल्या नामांकित शाळा शिकण्यासाठी हे एक योजना आणतंय आणि त्या योजनाला हडताळ पासण्याचं काम हे संस्था चालक करतात. जर तसा विषय केला गेला तर जालना जिल्हा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार प्रत्येक वर्षी हा आहे. म्हणजे याच्यात अधिकारी तर शंभर टक्के दोषी आहेतच, संस्था चालक दोषी आहे, पण यांना मंजुरी देणारे जे काही या.